कधी सोयीचं आहे, कधी धरायचं कधी सोडायचं असं नाही चालत. जनता सुज्ञ आहे. तुम्ही धरायचं सोडायचं धरायचं सोडायचं केल्यामुळे या महाराष्ट्रातल्या जनतेने तुम्हाला विधानसभेत तुमची जागा दाखवली, तर वीस जागांवर तुम्हाला आणलं. त्या सात आठ दहा जागा देखील ज्या तुमच्या आल्या त्या देखील अतिशय कमी मताने आल्या आणि ज्या बाकी आल्या त्या काँग्रेसच्या मेहरबानीमुळे आल्या. बॉम्बस्फोटातल्या आरोपीला घेऊन फिरता आणि मगाशी मी म्हटलं राष्ट्रभक्त देशभक्त आर एस एस यांना टोमणे मारता. अरे मी काल बघितलं अहमदाबादमध्ये पण त्या विमान दुर्घटनेमध्ये ते लोक होते पुढे मदतीला. जिथे आपत्ती असते जसे शिवसैनिक धावून जातात आपत्ती संकटात, त्यावेळेस आर एस एसचे लोकही असतात. तुम्ही कुणाची कुणाशी तुलना तुलना करताय? देशद्रोह्यांची तुलना देशभक्तांशी, हे तुमचं हिंदुत्व आहे. राम भक्तांना हरामखोर म्हणणारे कोण? हनुमान चालिसामध्ये जेलमध्ये घालणारे कोण? सगळं झालं, सगळं करून वरून म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. मग हनुमान चालिसा म्हणणाऱ्याला जेलमध्ये टाकलं त्यावेळी तुमचं हिंदुत्व कुठे गेलं होतं? ही सगळी उदाहरणं मी जी दिली, हे सगळं करताना तुमचं हिंदुत्व कुठे गेलं होतं? तेव्हा हिंदुत्व आठवलं नाही. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर बांधा आणि काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवा. बाळासाहेब म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री बनवा, ही दोन्ही कामं मी करेन. मग ही दोन्ही कामं कोणी केली? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी केली. मग बाळासाहेबांना, बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना शिव्या आणि बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला कायम दूर ठेवलं त्यांच्या नावाने तुम्ही गाणार ओव्या, हे कसलं हिंदुत्व आहे? हे काय, हे काय म्हणजे काहीतरी बोला तरी बोला, त्याला काहीतरी हे असलं पाहिजे. आणि म्हणून हिंदुत्व हा शिवसेनेचा आत्मा आहे आणि मराठी हा आमचा श्वास आहे. राजकारण आणि मतांसाठी कधी आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, कधी मराठीला अंतर देणार नाही, एवढा शब्द मी या ठिकाणी आपल्याला द्यायला आलोय. अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये Come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हो मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आलात तर ॲम्ब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, ॲम्ब्युलन्स घेऊन या, ॲम्ब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच शोर नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो. तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. अरे तुम्हाला आम्ही दोन अडीच वर्षापूर्वी दाखवलंय, तीन वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आम्ही. आमच्या नादाला काय लागताय? अरे हा eknath shinde बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. बाळासाहेबांनी भाषणात सांगितलंय, धर्मवीर आनंद दिघेंच्या तालमीतले लोक आहेत, हा एकनाथ आहे. अरे आमच्या नादाला कशाला लागतं? आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही. हम किसको छेड़ते नहीं, अगर हमें कोई छेड़ेगा तो हम छोड़ते नहीं.